नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा pachad येथील राहता वाडा व त्यांचे समाधीस्थळ यांची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला राजमाता जिजाऊ यांचा राहता वाडा आणि त्यांचे समाधीस्थळ यांबद्दलची माहिती सांगितलेली आहे. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला. पुण्याहून दुर्ग दुर्गेश्वर रायगडाकडे जाताना pachad हे गाव लागते आणि या pachad गावातच रस्त्याच्या उजव्या बाजूलाच राजमाता जिजाऊ यांचे समाधीस्थळ लागते आणि त्यानंतर तेथून जवळच राजमाता जिजाऊंचा राहता वाडा हा आपल्याला बघायला मिळतो. पण आपण सर्वप्रथम जिजाऊ ज्या वाड्यात राहत होत्या त्या राहत्या वाड्याची माहिती घेऊ. pachad या गावी पोहोचल्यानंतर pachad येथील हेलिपॅडच्या इथे गाडी पार्क करून आपण निघालोय राजमाता जिजाऊ यांच्या राहत्या वाड्याकडे. गाडी पार्क केल्यानंतर जिजाऊंचा वाडा बघण्यासाठी आम्ही मेन रोडने जाण्यापेक्षा गावागावातूनच वाट काढत जिजाऊ मासाहेबांच्या वाड्याकडे निघालो आणि या गावातून वाट काढत दहा ते पंधरा मिनिटातच आम्ही जिजाऊंच्या वाड्यापाशी पोहोचलो. गावातून वाट काढत आम्ही या वाड्यापाशी पोहोचलो, परंतु ही वाड्याची डावी बाजू होती. येथून वाड्यामध्ये जाण्यासाठी प्रवेश नव्हता. मोरती कसं जायचं?
आत तिकडून तिकडून गेट आहे.
तिकडून का? म्हणजे आम्ही चालू ते त्यांना जातील.
हा, तिकडून खाली यायचं, उजव्या हाताला वळायचं खाली.
बरं बरं बरं, अच्छा अच्छा, धन्यवाद हा.
त्या पायरी आहेत खाली.
तर हा बघू शकता जिजाऊ मासाहेबांचा वाडा आहे. वाड्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आधी आम्हाला मेन रोडला जायला लागेल. मेन रोडला पोहोचताच आपल्याला वाड्यामध्ये जाण्यासाठी हा मार्ग दिसून येईल. या मार्गाने आपण वाड्यामध्ये प्रवेश करूया. जिजाऊ माता यांच्याबद्दल बोलायचे झाल्यास जिजाऊ मातांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव येथील म्हाळसाबाई आणि लखुजी जाधव यांच्या पोटी झाला.
जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते आणि जिजाबाईंचा विवाह लहान वयातच वेरूळ गावातील मालोजी राजे भोसले यांचा मुलगा शहाजी राजे भोसले यांच्याशी डिसेंबर इसवी सन सोळाशे पाच मध्ये दौलताबाद येथे झाला. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शिकवण दिली आणि एक महान योद्धा म्हणून उभे केले. तसेच भारत सरकारने जिजाबाईंच्या सन्मानार्थ सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी डाक तिकीट प्रकाशित केले. सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जाणाऱ्या जिजाऊ एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. तसेच त्या अत्यंत कुशलतेने तलवार देखील चालवू शकत होत्या आणि हेच गुण त्यांनी शिवरायांना दिले. समोर दिसणाऱ्या या गेटमधून आपण या वाड्यामध्ये प्रवेश करूया आणि या ठिकाणीच वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार होते. या मुख्य प्रवेशद्वारातूनच वाड्यामध्ये प्रवेश केला जाईल. तसेच प्रवेशद्वाराच्या समोरच या ठिकाणी पहारेकरांची जागा होती. पहारेकरांच्या जागेच्या बाजूलाच या ठिकाणी चौकी असायची. म्हणजे पूर्वीच्या काळी वाड्यामध्ये कोण येते कोण जाते याची नोंद ठेवली जात असे, त्यासाठी ही चौकी होती. याच ठिकाणाहून जर वाड्यामध्ये कोण नवीन व्यक्ती प्रवेश करत असेल तर त्याची नोंद ठेवली जायची आणि वाड्यातून कोण बाहेर जात असेल तर त्याच्याकडेही लक्ष ठेवले जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडच्या पायथ्याशी pachad या गावी मासाहेब जिजाऊंसाठी जो राजवाडा बांधला होता तो हाच तो राजवाडा. यालाच पाचाडचा कोट असे देखील म्हटले जाते. खरं तर जरी याला मासाहेब जिजाऊंचा राहता वाडा असे म्हटले गेले तरी एखादा भुईकोट वाटावा अशी भव्य दिव्य रचना या वाड्याची आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक राणी म्हणजेच पुतळाबाई राणी सरकार देखील या वाड्यामध्ये जिजाऊ मासाहेबांच्या सेवेसाठी येथे राहत होत्या. जिजाऊ मातांच्या महालाशेजारी पुतळाबाई राणी सरकार यांचा देखील महाल होता. त्याचबरोबर जवळपास नऊ एकरांमध्ये हा वाडा पसरलेला आहे. मित्रांनो, पाचाडच्या या वाड्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला एक मोठे आंब्याचे झाड नजरेस पडते. याच ठिकाणी जिजाऊंचा महाल होता.
या ठिकाणी जिजाऊ माता राहत होत्या. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाड्यातील दुसऱ्या बांधकामापेक्षा ही जी दगडी वापरली गेली आहेत यावर कोरीव काम केलेले आहे आणि हे जे अवशेष आहे हे वाड्यातील इतर वास्तूंपेक्षा वेगळे आहे. खरं तर वाड्यामध्ये ज्या वास्तू होत्या किंवा पूर्वीच्या ज्या इमारती होत्या त्या पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत, पण त्याचे काही दगडी अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात. येथील वाड्याचे अवशेष आणि येथील वास्तू पाहून आपण याचा अंदाज लावू शकतो की पूर्वीच्या काळी हा वाडा किती भव्य असेल ते. पाचाडच्या या वाड्यात दोन विहिरी तुम्हाला बघायला मिळतील. एक म्हणजे तक्त्याची विहीर. या विहिरीमध्ये खाली उतरण्यासाठी पायऱ्यांची देखील सोय केलेली आहे. वाड्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी या विहिरीचा उपयोग केला जात असावा. आणि दुसरी विहीर म्हणजे वाड्यातील ही चौकोनी आकाराची विहीर आहे आणि या विहिरीत उतरण्यासाठी एक छोटा कमानीवाजा दरवाजा देखील आहे. या ठिकाणाहून विहिरीत उतरण्याची देखील सोय केली गेली होती. अशा प्रकारची रचना आपल्याला पाहायला मिळते. पाचाडच्या या वाड्याच्या इतिहासाबद्दल बोलायचे झाल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छप्पन्न रोजी Raigad जिंकून घेतला. त्यानंतर चौदा वर्ष रायगडाचे बांधकाम चालू होते आणि त्याच दरम्यान महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावरून दुर्गदुर्गेश्वर रायगडाकडे आपली राजधानी स्थलांतरित केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राजमाता जिजाऊ देखील होत्या, परंतु उतार वयामुळे राजमाता जिजाऊंना रायगडावरील हवा ही मानवत नव्हती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या pachad या गावात राजमाता जिजाऊंसाठी हा वाडा बांधलेला होता. खरं तर खूपच पवित्र असलेली ही जागा आणि या जागेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण की याच वाड्यामधून राजमाता जिजाऊंनी रायगडाचे वैभव पाहिले होते आणि याच वाड्यामध्ये राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला होता. वाड्यामध्ये खूपच वैशिष्ट्यपूर्ण असे एक बांधकाम आपल्याला पाहायला मिळाले. कदाचित हे पूर्वीचं स्नानगृह असावे, परंतु ते नक्की काय आहे हे नक्की सांगू शकत नाही. जवळपास नऊ एकरांमध्ये पसरलेल्या पाचाडच्या या वाड्याची तटबंदी दूरदूरपर्यंत पसरलेली आपल्याला दिसून येते.
पाचाडच्या या वाड्याबद्दल अजून एक सांगितलं जातं, म्हणजे अशी एक आख्यायिका आहे, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर असायचे आणि मासाहेब जिजाऊ या पाचाडच्या वाड्यामध्ये शिवरायांना मासाहेब जिजाऊंचं ज्या ज्या वेळेस दर्शन घ्यायचं असायचं त्यावेळेस महाराज रायगडावरील एकतर टकमक टोक आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसरं म्हणजे हिरकणी बुरुज आपल्याला पाहायला मिळतो. तर महाराज या बुरुजांवरती यायचे तेव्हा तिथून एक मोठा झेंडा दाखवला जायचा किंवा असे देखील सांगितले जाते तेथून एक मोठा घंटा वाजवला जायचा आणि त्याचा आवाज जेव्हा या वाड्यामध्ये यायचा तेव्हा मासाहेब जिजाऊ आपल्या महालामधून ओसरीवर समोर यायचे आणि तेव्हा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंचं दर्शन घेत असत किंवा रोज त्यांना तेथून पाहत असत. वाड्यामध्ये आपण जेथून प्रवेश केला होता तेथील उजव्या बुरुजावर एक तोफ देखील आढळून येते. वाड्याची तटबंदी मात्र आज देखील शाबूत आहे आणि या तटबंदीवरून वाड्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला या वाड्याच्या भव्यतेचा अंदाज येतो. तर अशा प्रकारे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊ मासाहेबांसाठी pachad या गावात वाडा बांधलेला होता तो जिजाऊ मासाहेबांचा राहता वाडा याची माहिती पाहिली. आता आपण बघूया मासाहेब जिजाऊ यांचे समाधीस्थळ. जिजाऊंच्या राहत्या वाड्याच्या थोडे जवळच राजमाता जिजाऊंचे समाधीस्थळ आहे. समोर दिसणाऱ्या गेटमधून प्रवेश करत आपण समाधीस्थळाकडे जाऊया. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचे अनमोल रत्न. हे रत्न ज्या उदरातून जन्माला आले त्या rajmata jijau म्हणजे महाराष्ट्राच्या पहिल्या राजमाता. पाच आसमानी आणि सुलतानी सत्तांचा पराभव करून महाराष्ट्राच्या क्षितिजावर स्वातंत्र्याचा आणि स्वराज्याचा भगवा फडकवण्याचं स्वप्न देखील मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना दाखवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहणं हे मासाहेब जिजाऊंच्या आयुष्यातील सर्वात मोठं सुख होतं. म्हणूनच की काय राज्याभिषेकाच्या अवघ्या बारा दिवसानंतरच म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला मासाहेब जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. नंतर याच ठिकाणी मासाहेब जिजाऊंची समाधी उभारण्यात आली. मासाहेब जिजाऊंची ही समाधी पूर्वी अर्धवट आणि उद्ध्वस्त अवस्थेत होती. तिचे इतरत्र पडलेले दगड नव्याने व्यवस्थित बसवून मूळ समाधीवरच या समाधीची रचना करण्यात आली.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने या समाधीस्थळाचे दर्शन एकदा तरी घ्यायलाच हवे, कारण की महाराष्ट्रातील अनेक पवित्र जागांपैकी ही देखील तेवढीच पवित्र एक जागा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या, त्यांच्यावर उत्तम संस्कार करणाऱ्या एका आदर्श मातेची ही समाधी आहे. जिजाऊंमुळे महाराष्ट्राला शिवराय लाभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. त्यांच्या या समाधीचे दर्शन घेतल्याशिवाय आपली रायगडवारी पूर्णच होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आजचा हा आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.